वसंतदादा शासकीय रूग्णालय इथे 100 लिटर 250 बाटल्या क्लीनिंग लिक्विड प्रदान. सांगलीतील वसंतदादा शासकीय रूग्णालय इथे अभयनगरमधील समाधान एकता सामाजिक संस्थातर्फे रुग्णालयाकरिता स्वच्छतासाठी लागणारे 100 लिटर क्लीनिंग लिक्विड संस्थेचे संस्थापक सचिव स्वप्न सामंत यांच्या हस्ते उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याकडे प्रदान करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास देवकारे, उपअधीक्षक वैद्यकीय डॉक्टर सुनील खोत, वैद्यकीय अधिकारी श्रीमती डॉक्टर स्मिता गवळी, वैद्यकीय अधिकारी पाटील, अधिसेविका सुजाता मुळे, समाजसेवक अधीक्षक वैद्यकीय डॉक्टर संजय खाडे, राहुल शेळके आदी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टिकोनातून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 100 लिटर 250 बाटल्या क्लीनिंग लिक्विड देण्यात आल्याची माहिती स्वप्न सामंत यांनी दिली. यावेळी बोलताना अहंकारी म्हणाले की,
आज पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रूग्णालय येथे श्रीयुत स्वपन सामंत यांच्याकडनं लिक्विड फ्लोअर क्लीनर आणि रुग्णालयीन स्वच्छतेसाठी लागणारी इतर फिनाईल आणि इतर त्यांचे स्वतःचं प्रोडक्शन असलेलं स्वच्छतेची केमिकल्स यांचा जवळजवळ 20,000 रुपयांचा हा साठा त्यांनी या रुग्णालयाला डोनेट केलेला आहे. त्याबद्दल रुग्णालयातर्फे आणि प्रशासनातर्फे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.